वंचित समाजाने आता एकत्र यावे लागेल, नाहीतर भविष्यात कोणी वाली राहणार नाही, अंजलीताई आंबेडकर यांचा इशारा. प्रा. किसन चव्हाण यांना दंगलीत अडकवण्याचा पोलिसांचा चेहरा उघड. शेगावचे तत्कालीन पीआय विलास पुजारीच्या चौकशीचे न्यायालयाचे आदेश. शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर बाळाला दत्तक घेतल्याने खळबळ, सात जणांवर गुन्हा दाखल. महाराष्ट्रात वीस वरिष्ठ आयएएस अधिकाऱ्यांच्या बदल्या, अनेक अधिकाऱ्यांची पदोन्नती. चारकोप येथे खड्ड्यांमध्ये होड्या सोडून वंचित बहुजन महिला आघाडीचे आंदोलन. बांद्रा येथे तीन मजली चाळ कोसळून मोठी दुर्घटना, दहा जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती. समस्त वंचित समूहाला एकत्र येण्याशिवाय गत्यंतर नाही, अंजलीताई आंबेडकर यांचे वक्तव्य. सायबर भामट्यांचा धुमाकूळ, पुणेकरांना शेअर बाजारात गुंतवणुकीच्या आमिषाने बासष्ट लाखांना गंडवले. संन्यस्त खडक नाटकावर बंदी घाला, अन्यथा नाटकाचा प्रयोग उधळून लावू, वंचितचे मुंबई अध्यक्ष चेतन अहिरे. राज्यातील जनता आपल्याला शिव्या देतेय, म्हणतेय सगळे आमदार माजलेत, पडळकर आव्हाड कार्यकर्त्यांच्या राड्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संतापले. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरचं नाव बदललं. इस्लामपूरचं नाव आता ईश्वरपूर, मंत्री छगन भुजबळ यांची विधानसभेत माहिती.